मकर संक्रांत सणाच्या औचित्याने पनवेलमधील सोसायटी मित्रमंडळ यांच्या वतीने नवोत्सव अंतर्गत सोसायटीच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या पतंग महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी लहान मुले, युवक आणि महिलांनीही पतंग उडवण्याचा आनंद घेतला. लहान मुला मुलींसाठी विशेष पतंग उपलब्ध करून देण्यात आले होते. आकाशात भरारी घेणाऱ्या पतंगांची जणू स्पर्धा सुरू होती. यावेळी सेल्फी पॉइंट, लाईव्ह म्युझिकचाही आनंद उपस्थितांनी घेतला. सायंकाळी आकाश दिवे गगनात सोडून या महोत्सवाचा आनंद आणखी वाढला होता. मकर संक्रांती हा सण सूर्यदेवाला समर्पित असतो. या सणाला खगोलशास्त्रामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीपासूनच ऋतू बदलण्यास सुरुवात होते. देशभरात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्या अनुषंगाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.